दिवाळीचे फराळ आपण बघतोय आणि तेही यावर्षी बघतोय किलो किलोने. तर आज आपण बनवतोय अर्धा किलो बेसन वापरून मस्त खमंग खुसखुशीत अशी lahsun shev. अतिशय सोप्या पद्धतीने ही रेसिपी बघतोय. तुम्ही बघू शकाल shev मस्त दिसतीये, जबरदस्त दिसतीये. पटकन आपण रेसिपी सुरू करूयात. नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण दिवाळीसाठी विशेष अशी lasuni shev बनवतोय आणि अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये, म्हणजे अर्धा किलो बेसन असेल तर त्याला काय काय साहित्य लागेल हे सगळं बघतोय. तर सगळ्यात आधी मिक्सरच्या भांड्यामध्ये पाव कप लसूण घ्यायचं, लसूण पाकळ्या सोललेल्या, आणि आधी याची ना छान पेस्ट करून घेऊयात. आणि ही हलकीशी पेस्ट झाली की यामध्ये 1 कप पाणी घालायचं आणि याचं ज्यूस करून घ्यायचं. इथे आहे अर्धा किलो बेसन, यामध्ये घालायचं आहे अर्धा कप तांदळाचं पीठ. यामुळे काय होतं ना, shev मस्त अशी कुरकुरीत होते. एक मोठा चमचा लाल तिखट, हळद अर्धा चमचा, चवीपुरतं मीठ, जिरंपूड आणि पाव चमचा खायचा सोडा. खायचा सोडा घालणं ऑप्शनल आहे, जर तुम्हाला सोडा नसेल वापरायचा यामध्ये तर एक पाव कप तुम्ही तेलाचं मोहन यामध्ये घालू शकता. आता हे सुके जिन्नस आधी छान कंबाईन करून घेऊयात. हवं तर तुम्ही यामध्ये ओवा पण घालू शकता, ओव्याची पूड. आता काय करायचं, यामध्ये पाणी घालायचं, पण पाणी घालणार आहोत हे लसणाचं, कारण आपण lahsun shev बनवतोय. आणि हे ना गाळणी घ्यायची आणि गाळणीने गाळून घालायचं. सुरुवातीला मी अर्धा कप पाणी घालते. रेग्युलर पाण्याचा यामध्ये आपण अजिबात वापर करणार नाही आहोत, फक्त लसणाचंच पाणी वापरायचं. आणि हे कंबाईन करूयात. बेसन आहे, बेसनमध्ये खूप पाणी नाही लागत, त्यामुळे पाणी खूप घालायची गडबड नका करू. आधी अर्धा कप घाला आणि मग लागलं तर आपण उरलेलं पाणी घालूयात. थोडंसं आणखी एक 2 चमचे पाणी मी फक्त घालते यामध्ये आणि छान पीठ मळून घेऊयात. आणि इथे हे पीठ मळून घेतलं आणि तुम्ही बघू शकाल हलकंसं मौसूद हा गोळा आहे. म्हणजे चकलीचं जेव्हा आपण पीठ मळतो तेव्हा ते थोडंसं घट्टसर लागतं, पण जेव्हा शेवचं करतो ना थोडंसं मौसूद हवं, म्हणजे मग shev छान पडते. आता काय करायचं, यातून एक पोर्शन घ्यायचा, हा एकसारखा स्मूथ करून घेऊयात. तेल इथे मी लावलं आहे ऑलरेडी या कणकेवर, त्यामुळे मग हाताला चिकटत नाही आहे.
आता हा माझ्याकडे साचा आहे, याला शेवची अटॅचमेंट मी लावलेली आहे ऑलरेडी. मीडियम थिकनेसची शेव आहे. आता हे घालूयात आणि शेव डायरेक्ट आपण तेलामध्ये घालतोय. तर इथे तेल गरम केलेलं आहे. शेव कधीच हाय हीटवर तळायची नाही, मंद आचेवरच ती घालायची. तेल गरम झालं आहे का बघायचं, थोडंसं पीठ टाकायचं. जर ते छान असं लगेच वर आलं याचा अर्थ तेल आपलं छान गरम झालेलं आहे. आता गॅस मी मंद आचेवर करून घेते. हा पिठाचा गोळा काढूयात आणि शेव घालूयात. परफेक्ट. आणि हे छान तळून घ्यायचे मंद आचेवर. शेव एक बाजूने छान अशी तळून झाली की एकतर फोर्क घेऊ शकता किंवा चिमटा घेऊ शकता. ही अशी उलटवून वरच्या बाजूने पण छान तळून घ्यायची. शेव खमंग तळली गेली हे कसं ओळखायचं? यावरचे बबल्स आहेत ना, जेव्हा आपण घालतो तेव्हा शेव तेलामध्ये सोडतो तेव्हा खूप असतात. जशी ती तळली जाते तसतसे त्यावरचे बबल्स एकदम कमी व्हायला सुरुवात होते. याचा अर्थ शेव आपली मस्त तळली गेलेली आहे. आता यातलं तेल पूर्ण निथळून घ्यायचं. तेल पूर्ण निथळलं की टिश्यू पेपरवर काढूयात. या आणि अशाच मस्त खमंग रेसिपीसाठी मधुराज रेसिपी मराठीला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवर फॉलो करा. आता याच पद्धतीने ना मी सगळी शेव बनवून घेणार आहे. आता इथे मी जाड शेव करते बऱ्यापैकी, पण तुम्हाला जर अगदी पातळ शेव आवडत असेल तर मग तुम्ही साचा बदलू शकता, प्लेट बदलू शकता बेसिकली. आणि हे शेव आहे ना पूर्ण थंड झाले की हवाबंद डब्यामध्ये स्टोअर करू शकता. 1 ते 1.5 महिना सहज छान टिकते, पण टिकण्यासाठी तितकी उरतच नाही कारण सगळे आवडीने खातात. अशाच खूप साऱ्या दिवाळीच्या रेसिपीज मी यूट्यूबवर पोस्ट केल्या आहेत. प्रत्येक फेस्टिवलची प्लेलिस्ट आहे खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतेच. तर पुन्हा भेटूयात अशाच मस्त खमंग खुसखुशीत रेसिपीसोबत. तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात रहा.
मधुराज रेसिपी, महाराष्ट्राची अस्सल चव.